दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलित करण्याची प्रथा आहे. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण नवरात्रात अखंड दिवा कसा लावावा, शास्त्रशुद्ध पद्धत आणि नियम आपल्याला कोणते पाळायचे आहे, तेलाचा तुपाचा दिवा कोणत्या साईडला लावावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहो हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण व्हावं अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा. हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात. वास्तुशास्त्रात दिवा ठेवण्याच्या आणि त्याला लावण्यासंबंधित काही नियम सांगण्यात आले आहे. दिव्याची वात कोणत्या दिशेने असावी या संदर्भात वास्तुशास्त्रात पुरेशी माहिती मिळते. वास्तुशास्त्रात हे देखील सांगितले आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्याचा काय परिणाम होतो. आपल्या हिंदू धर्मात नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवींची उपासना करतो. नवरात्रात देवी आईंना प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घट स्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्रीच्या 9 दिवसात आपण घरात घट स्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता पेटवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझून द्यायचेही नाही. जर का हा दिवा विझला तर हे वाईट मानले जाते. तर अखंड दिवा हा नवरात्रात कसा लावावा? नवरात्रात 9 दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी जर घरात गाईचे साजूक तूप नसल्यास इतर कोणत्याही तुपाने आपण देवीपुढे अखंड दिवा लावू शकतो. तर येथे मी पाट घेतलेला आहे आणि पाटावर लाल वस्त्र टाकून घेतलेला आहे. तुम्ही जिथे घट बसवता तिथे घटासमोर देखील तुम्ही हा दिवा लावू शकता. तर अशा प्रकारे मी पाटावर लाल वस्त्र टाकून मी आता अष्टकमल काढणार आहे. तर अष्टकमल आपल्याला हे दिव्याखाली काढायचंच आहे. नवरात्रीत 9 दिवस दिवा पेटवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा पेटवत ठेवल्यानंतर घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावतात आणि त्याचे नियम देखील पाळले जातात. अखंड दिवा कसा लावावा? नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे काही नियम देखील सांगण्यात आलेले आहे, ज्यांना आपल्याला ते पाळायचे आहे, जेणेकरून आपल्याकडून काही चुका होतील आणि त्याचे निश्चित फळ आपल्याला मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला हे नियम पाळायचे आहे. तर अशा प्रकारे येथे मी पाटावर अष्टकमल काढून घेतलेला आहे. पेटवत जर आपल्याकडे पितळाचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील घेऊ शकतो. तर अशा प्रकारे इथं मी हे अष्टकमल काढून घेतलेलं आहे. त्यावर मी माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या हळदीच्या लाईनी ओढून घेणार आहे. तुम्ही हळदी कुंकवाच्या दोन्ही लाईनी ओढल्या तरी चालेल. तर आपल्याला कोणतेही शुभ कार्य असो, आपण सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करूनच सुरुवात करतो. तर अखंड दिवा हा आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी आपण पेटवत ठेवत असतो. तुम्ही जर मातीची पंती घेतली तर तुम्ही एक दिवस आधी ती पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कापडाने पुसून वाळून घ्यायची आहे आणि मग तो दिवा आपल्याला पेटवायचा आहे. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावल्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि म्हणजे देवी आईला विनंती करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण कर. तर आपल्याला अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवायचा आहे आणि मग लावायचा आहे. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवला तर त्याचा खाली आधी अष्टकमल आपल्याला काढायचा आहे. तर इथे मी हे अष्टकमल काढून घेतलेलं आहे आणि मग त्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे. तर तुम्ही दिव्यासाठी कोणतीही वात वापरू शकता, पण या आपण अखंड दिवा जो लावणार आहोत तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला रक्षासूत्र म्हणजे जे कलवा असतो त्याची वात तयार करून घ्यायची आहे. पण इथे मी तुम्हाला कापसाची वात दाखवली आहे. तुम्हाला कलवा मिळाला तर तुम्ही कलव्याची वात तयार करून घ्यायची आहे आणि आपल्याला ती 1.25 हात मापाचा हा रक्षासूत्र घ्यायचा आहे आणि त्याची वात आपल्याला करायची आहे. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. तर येथे मी हा तेलाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकतो. मोहरीचे तेलसुद्धा असल्यास वापरू शकतात. तुम्ही जे देवाला तेल वापरतात त्यापैकी कोणतेही तेल तुम्ही वापरू शकता. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही ह्या दोन्ही तेलांपैकी एक तेलाचा दिवा वापरू शकता. तर येथे मी हळदी कुंकू वाहून, फूल वाहून दिव्याची पूजा करून घेतलेली आहे. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूला ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूला ठेवावा आणि दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याला वर तुम्ही काचेचं झाकणही ठेवू शकता. संकल्प पूर्ण झाल्यावर काही दिव्याला फुंकर मारून विझू नये, दिवा स्वतःच शांत होऊ द्या. तर आपल्याला जर तेलाचा दिवा असेल तर आपण हा दिवा आईच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे आणि तुपाचा जर असेल तर तो उजव्या हाताला ठेवायचा आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, दिवा हा कोणत्या दिशेला असावा? ईशान्य कोपरा, उत्तर, पूर्व दिशा ह्या देवींचे स्थान आहे. तर आपण म्हणून अखंड दिवा पूर्व, दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोणत्याही दिशेला ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्यात तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा पेटवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छाबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की ही पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. अखंड दिवा लावताना तुम्ही मंत्र देखील म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप केला तरीही चालेल. त्याचप्रमाणे आपल्याला अखंड दिवा लावताना काही नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचं आहे. तर येथे मी दिवा प्रज्वलित करून थोडीशी सजावट करून घेतलेली आहे. तुम्ही देखील तुमच्या इच्छेनुसार सजावट करून घ्यायची आहे. दिव्याला मी फुलांनी सजावट करून घेऊन खूप आकर्षित असं करून घेतलेलं आहे आणि दिव्यावरती मी हळदी कुंकूचे टिपके देत आहे, म्हणजे हळद कुंकू मिक्स करून किंवा ओलं करून तुम्ही टिपके देत आहे, तसे तुम्ही देखील देऊ शकता. तर आपल्याला अखंड दिवा लावल्यानंतर कोणते नियम पाळायचे आहेत ते बघूया. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्यानंतर आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेकडे ठेवल्यास दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेस केल्यास धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्यास तोटा होतो. हा तोटा माणसांच्या किंवा धनाच्या रूपात देखील होऊ शकतो. कोणत्याही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचे तुम्ही जप करायचे आहे, त्वरित तुम्हाला यश प्राप्त होईल. तर मी आता तुम्हाला मंत्र म्हटलेला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप करायचा आहे. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोट जाणवली पाहिजे असा दिवा भाग्याचा सूचक असतो. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धन धान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. जर अखंड वात विना कारणास्तव स्वतःच विझल्यास घरात आर्थिक संकट येण्याची शक्यता असते. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणे देखील अशुभ मानले जाते. असे केल्यास आजारात वाढ होते आणि जे मंगल कार्य आहे त्यात अडथळे येतात. नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्यानं आर्थिक भरभराटी होते आणि आपली सर्वत्र दिशामध्ये कीर्ती होते. नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्यानं सर्व शुभ कार्य सिद्धी होतात. नवरात्रीत विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा नक्कीच लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्यातल्या त्यात ते दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा देखील तुम्ही लावू शकता. शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावला हा दिवा शुभ मानला जातो. तर आपल्याला अखंड दिवा लावण्याचा शुभ मुहूर्त हा अभिजित मुहूर्त आहे, दुपारी 11 वाजून 41 मिनिटांपासून ते 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत. जर आपल्या दिव्याला काजळी आली तर तुम्ही कात्रीच्या साहाय्याने ती काजळी काढू शकता आणि दिवा जर काजळी काढताना विझला तर तुम्ही मनामध्ये कोणती शंका न आणता तो दिवा परत लावायचा आहे आणि अष्टकमल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही दिव्याखाली अष्टकमल काढायला विसरायचं नाही. आणि तुम्ही दिवा म्हणजे घटस्थापनेनंतर मासिक धर्म जर आला तर तुम्ही कोणतीही शंका मनात न आणता इतर कोणाकडून दिव्यामध्ये तेल तूप टाकून घ्यायचं आहे आणि हा दिवा अखंड 9 दिवस आपल्याला पेटवत ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे नेम पाळायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.